तर आता मी एका ठिकाणी थांबले, तर तिथं बघा आग लागले. इथं सर्व बघा, इथं गवत असे आग लागले इथं आणि आग आपोआप लागत लागत ती तेवढे काही पोहोचले त्या घरापर्यंत. आग लागली पण.
तर चला घेऊया पहिला बाप्पांचे दर्शन.
Same same. तर आता आम्ही निघालो आहोत साडेसात वाजता आणि अजून नाश्ता नाही दिला, कारण की टार्गेट पकडलाय शंभर किलोमीटर अ, पूर्ण करायचा टार्गेट पकडलाय. तो आता झाले एटी फाय, तो एट हंड्रेड किलोमीटर होईल तेव्हा बोलता नाश्ता देईल असं आहे. आता किती झाले? एटी फाय किलोमीटर. आता हंड्रेड होईल तेव्हा नाश्ता भेटेल. आणि आता वाजले आहेत आता वाजले आहेत नऊ नऊ वीस झालेले आहेत आणि मी उठले आहे पाच वाजता आणि नेऊ इथं झोपलेले आहे मस्त एकटी. फायनली एकशे सतरा किलोमीटर झाले आणि हॉटेल सुद्धा भेटला. तर चला आता नाश्ता करूया. इथं मागवले मिसल, निवचा मसाला डोसा नाही आला आणि इथं थांबलेलो आहोत आम्ही. इथं आलेला आहे वडापाव आणि मिरची मसाला डोसा.
अडीचशे आमच्या वडापाव.
वलन वलन. तर आता मी एका ठिकाणी थांबले, तर तिथं बघा आग लागले. इथं सर्व बघा, इथं गवत असं झालेलं आहे. तर बघा आग लागली आता आपोआप. तर ती आग त्या घरापर्यंत गेलेली आहे बघा. हे बघा, या घरापर्यंत आग गेले. आता आता मी जवळून दाखवते मग. ते आग लागले इथं आणि आग आपोआप लागत लागत ती तेवढे काही पोहोचले त्या घरापर्यंत. हे बघा पटापट कशी लागते बघा. ओ my God, पटापट जलते बघा कशी. आता ही सगळी पेटत पेटत जाल. हे बघा. बापरे बाप.
तर आता आम्ही पोचलो आहोत गणपतीपुलेला. सकाळी साडेसात वाजता निघालो आहोत आणि आता वाजले आहेत तीन वाजून बावीस मिनटं झालेले आहे, तेव्हा पोचलो आहोत आम्ही इकडे. हॅलो, हाय, नमस्कार. मी सुप्रिया आणि Surendra_Agaskar या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर स्वागत डायरेक्ट तुमचा गणपतीपुलेमध्ये आहे, कारण की आम्ही आहोत गणपतीपुलेला आणि सकाळी सा साडेसात वाजता निघालो होतो, तुम्ही ऐकलंच आहात. आणि तीन बावीसला पोहोचलो इकडे आणि काहीच गर्दी नाही इकडे, लगेच दर्शन झालेलं आहे. दोन तीनच जण मंदिरामध्ये होते, तर खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. ये बाबा, मध्ये घेतला हार मावशीकडून.
तुझ्यासारखा सुंदर आहे.
बघा लाईन काहीच नाही, काहीच लाईन नाही आणि गर्दी पण नाही, मस्त दर्शन होईल. तर चला, आहे मंदिर. आता मंदिर तिथं मोबाईल बंद. तर इकडे आहे मंदिर आपले गणपती बाप्पाचे. पहिला मस्त खुल्ला होता, तर बाहेर लाग लगेच समुद्र, तर खूप भारी वाटायचं. आता बंद केलंय. तर तर गणपती बाप्पाचे मंदिर सुंदर असे गणपतीपुलेमध्ये आपण आम्ही आता आहोत गणपतीपुलेला.
तर आम्ही आता गणपतीपुलेच्या मंदिरात गेलो, तिथे गर्दी तर काहीच नाही. खरंच मस्त दर्शन झालं गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पा मोरया. पूर्ण काम चालू आहे यांचं गणपतीच्या मंदिरामध्ये आता पूर्ण पूर्ण. हे बघा, पेंटिंगचं पण काम चालू आहे यांचं. गणपतीचं मंदिर आणि बाजूलाच बीच, समुद्र किनारा, पूर्ण कोकण पट्टा आहे हा. हा बघा मंदिराचं काम चालू आहे पूर्ण. हे भारी दिसतंय.
गोवाला आलो.
नवीन राईड आलेले आहेत बघा, ते डायनासोरचे राईड आलेले आहेत
हेच आता आपलं ते
पण असतो. तर बघा प्रसादचा शिस्त आहे संध्याकाळचं जेवण. महाराज आहे तिकडे. तुला काय मागायचं आहे का गणपती बाप्पा ला सांगेल मग उंदीर मामा, मार्क जास्त पडून दे. तर इकडं आलो आहोत आता समुद्र किनाऱ्याजवळ आणि खूप ऊन आहे, बेकार असं ऊन आहे. आणि राईड ब राईड मस्त नवीन नवीन राईड आहेत, दाखवते.
आम्ही आलो आहेत गोव्याला.
गोवा नाही, Ganpatipule आहे.
माहिती आहे.
Day one Ganpatipule.
हे बा, इथं आहेत उंट, इथं कार आहेत आणि इथं जम्पिंग, ते मिकी माऊसचा राईड नवीन आहे.
मिकी मिकी माऊस आहे हा.
हे काय, आणि तो डायनासोरचा, सर्व नवीन नवीन आहेत. तेव्हा ते चालले ना,
आणि मोटर बाईक माहीतच असेल.
ते चालले ना बघ राईडला.
ट्रॅम्पोलिन सगळे आहे.
इथं आहेत शॉप्स आणि न्यू इथं इथं नारळाचं झाड. तर मस्त समुद्र किनारा आहे, पण जायला आवरावून तर तिथं जाऊ पण शकत नाही. संध्याकाळचं भारी वाटलं असतं. इथं मस्त समुद्राचं पाणी वगैरे आहे. राहून दे, चला गोव्याला तर आहेत ना बीच, तिकडे जाऊया आणि तिथं मजा करूया.
पप्पा काय केला?
चलो चलो अभी आगे जाते है. आता आम्ही गोव्यासाठी गोव्यासाठी निघत आहोत आता इथून.
नेक्स्ट डेस्टिनेशन गोवा. हे मम्मी, ते फ्लॉवर बघ. वाव.
लवकर झाला दर्शन तर चला.
हे बघ.
थाली पाहिजे, दोन व्हेज थाली. तर व्हेज थाली आलेली आहे आपली. तर बघा काय काय आहे.
आमची थाली आहे आहे इथे आहे आमटी, भाजी, डाळ, हा नाही माहिती काय आहे, भात, चपाती, अ, पापड आणि लोणचा.
रस्सा, भात, पापड आणि तर आता मस्त एन्जॉय करूया जेवण. तर आता मी तर चहा पिण्यासाठी थांबलेलो आहोत. मस्त आहे शॉप हा, सेल्फ सर्व्हिस नावाचा. न्यू खाते इथे बिस्किट आणि आमचा चहा होतोय रेडी. गोवा पोहोचण्यासाठी अजून दोन का तीन तास लागणार आहेत, त्याच्यामुळे आम्ही इथं मध्ये कुठेतरी आता रूम बघू राहायला आजचे दिवस आणि उद्या सकाळी लवकरच जाऊ, गोव्याला निघू. आणि आता आमचं झालेलं आहे टी टाईम. टी पिऊया मस्तपैकी, चाय पिऊया आणि जाऊया रूम बघायला. चहा सुद्धा आलेला आहे, मस्त गरम गरम चाय पिऊया. तर आता आम्ही पोहोचलो आहोत कणकवलीमध्ये आणि हा छोटासा रूम आहे आजच्या पुरता राहायला आणि उद्या सकाळी दोन तासात पोहोचू गोवामध्ये. आता इथं जेवण वगैरे आहे वरती रेस्टॉरंट, तिथं जाणार आम्ही आता. आणि चला तर ब्लॉगची इथेच एंडिंग करते. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
तर आम्ही करत आहोत आता रात्रीचं जेवण, दाल तडका आणि पनीर मसाला.
भूक लागले तर जेवतो.
हा कांदा.